मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की ladki bahin yojana. आपल्या महाराष्ट्रामध्ये आता जे काही राजकारण झालं, राजकारणानंतर भरपूर आपल्याला आश्वासने दिली की आपली ही ladki bahin yojana जी आहे ती पुढे निरंतर चालू राहणार आहे. आणि त्याचंच आपण म्हणू शकतो की एक गुड न्यूजसुद्धा अशी आपण म्हणू शकतो की आपलं महायुती सरकार निवडून आलं. आणि ते सरकार निवडून आल्यानंतर जसं त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला महा महायुती सरकार जर निवडून आलं तर आपल्याला एकवीसशे रुपये, म्हणजे जसं जसं आधी पंधराशे रुपये स्टार्ट होते तसेच आपल्याला एकवीसशे रुपये लवकरात लवकर स्टार्ट होणार आहे. परंतु मित्रांनो, अजूनपर्यंत आपलं सरकार स्थापन झालेलं नाही, म्हणजेच मुख्यमंत्री स्थापन झालेले नाही आहेत. तरीसुद्धा काही अशा अपडेट आहेत, म्हणजेच काय की जी आपली ladki bahin yojana आहे ही योजना जसंही ज्या दिवशी आपलं मुख्यमंत्री पूर्णपणे फिक्स होईल किंवा मुख्यमंत्री यांचं नाव आपल्या पुढे येईल त्याच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला जे काय आहे ते आत्तापर्यंत जे काय लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो आपल्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. आजचा जो व्हिडिओ मित्रांनो तो म्हणजे काय तर लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्याला जवळजवळ नऊ हजार सहाशे रुपये कोणत्या स्त्रियांना मिळणार आहेत. त्याच्यानंतर असे काही दोन डॉक्युमेंट्स आहेत मित्रांनो, जर ते डॉक्युमेंट असतील तरच तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय की ज्या स्त्रिया अपात्र आहेत, म्हणजेच कोणकोणत्या अपात्र स्त्रिया आहेत त्यांचे पैसे बंद होणार आहेत. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, ladki bahin yojana असू द्या किंवा अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजना ज्या आता महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर येतील, त्याचसोबत ज्या काय आपले पोलीस भरती असतील किंवा ज्या ऑल इंडियामध्ये ज्या काय गव्हर्नमेंटच्या भरत्या निघतील या सगळ्यांचे व्हिडिओ तुम्हाला जर सगळ्यात आधी पाहायचे असतील तुम्ही आपला चॅनल सिम्पल आपल्याला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजेच तुम्हाला आता खाली सबस्क्राईबचं बटन दिसत असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि बाजूला एक बेल आयकॉन आहे ती प्रेस करायची, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, सुरुवात व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, पॉईंट वाट जाऊया. म्हणजेच काय की सगळ्यात आधी पहिला पॉईंट म्हणजे काय की नऊ हजार सहाशे कोणत्या स्त्रियांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, बरोबर तुम्ही ऐकलं, नऊ हजार सहाशे रुपये. तर अशा ज्या स्त्रिया आहेत ज्यांनी जुलै महिना किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल आणि त्यांना आत्तापर्यंत एकही रुपया मिळाला नसेल, अशा स्त्रियांना नऊ हजार सहाशे रुपये ते मिळणार आहेत. तर ते नऊ हजार सहाशे रुपये कसे मिळणार आहेत तर जुलैपासूनच आपण पकडले मित्रांनो, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे आपले जवळजवळ पाच महिने झाले. आणि पाच महिन्याचे पंधराशेच्या हिशोबाने जर आपण टोटल लावली तर सात हजार पाचशे रुपये होतात मित्रांनो. तर ते सात हजार पाचशे आणि आपला नेक्स्ट जो हप्ता येतोय तो एकवीसशेचा, म्हणजेच काय जवळजवळ नऊ हजार सहाशे रुपये इथे तयार होतात. ते नऊ हजार सहाशे रुपये ह्या स्त्रियांना मिळणार आहेत ज्या स्त्रियांनी आतापर्यंत एकही रुपया या जी काही ladki bahin yojana आहे याच्यामधून घेतलेला नाही आहे. दुसरा पॉईंट होता मित्रांनो, जे म्हणजे काय की हे जे दो, दो, दोन डॉक्युमेंट आहेत ते दोन डॉक्युमेंट जर नसतील किंवा त्या दोन गोष्टी जर केल्या नसतील तर तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. त्या म्हणजे कोणत्या, तर पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुमचं जे काय आहे ते डी बी टी जे आहे, जे खातं आहे तुमचं बँक अकाउंट, ते बँक अकाउंट जर डी बी टी नसेल मित्रांनो तर तुम्हाला एकही रुपया आत्ता इथून पुढे सुद्धा मिळणार नाही आहे. कारण की डायरेक्ट बँक अकाउंट ट्रान्सफर असेल तरच तुम्हाला त्याचे पैशाचा लाभ घेता येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तुमचं आधार कार्ड जे आहे ते तुमच्या बँकेशी संलग्न असणं खूप गरजेचं आहे. जर ही गोष्ट तुम्ही जर आत्तापर्यंत केली नसेल तर अजूनही वेळ आहे मित्रांनो, आत्ताही जाऊन तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. ह्या झाल्या दोन गोष्टी. तीन गोष्टी, तिसरी गोष्ट काय मित्रांनो, की कोण आता अपात्र होणार आहे. तर याच्या आधी आपल्याला एक अपात्रेची लिस्ट आपल्या पुढे आली होती. म्हणजे ज्या स्त्रिया ज्यांच्याकडे इन्कम टॅक्स पे करतात किंवा ज्या स्त्रिया नोकरीला आहेत किंवा ज्यांच्या घरचे जे आहेत त्यांचा पती असू द्या किंवा त्यांचे वडील असू द्या, शासकीय किंवा निमशासकीय नोकरीमध्ये आहेत, ज्यांच्याकडे गाडी किंवा स्वतःचं घर आहे, अशा ज्या स्त्रिया आहेत त्यांना इथून पुढे अपात्र राहणार आहेत, त्यांचे चेकिंग होणार आहेत आणि आत्तापर्यंत जे काही लाभ घेतला तो घेतला, परंतु इथून पुढे लाभ इथून पुढे लाभ त्यांना मिळणार नाही आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा अपडेट होत्या. अशा प्रकारे पूर्णपणे लाडकी बहीण योजनेची ही अपडेट आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट जर तुम्हाला घ्यायचे असतील, सिंपल तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशी एखाद्या नवीन अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.